मागील काही वर्षापासून भिवंडी शहरातील पडघा येथे बस स्थानकाच्या अनेक समस्या नागरिकांना भेडसावत आहेत. अनेक वर्षापासून पडघा शहरामध्ये बस सेवा बंद होत्या. तसेच मागील काही महिन्यांपूर्वी 7 मुलांचा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या ST buses गावामध्ये येण्यास सुरुवात झाली, परंतु वाहतूक कोंडीच्या समस्यामुळे पुन्हा ST bus सेवा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींचे या संपूर्ण घटनेकडे दुर्लक्ष असून पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेत आहे का, असा प्रश्न आता जनसामान्यातून केला जात आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Bhiwandi, Padgha.
आता दुर्दैवी ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाल्यानंतर पडघ्यामध्ये या महाराष्ट्र शासनाच्या बस येतात, पण ते आज बघायला गेलं तर पोलिसांच्या ढिसाळ कारवाईमुळं सर्व ट्रॉफिकची समस्या गावामध्ये निर्माण झालेली आहे. कोणी कुठेही येतो, बसस्टॉपवर गाडी लावून जातो, तरीसुद्धा पोलीस प्रशासन कुठं कारवाई करत नाहीये. ह्याच्यामुळं प्रवाशांचा फार मोठा नुकसान होतंय. तरी ह्या ट्रॉफिकच्या समस्याकडे पडघा पोलीस स्टेशननी लक्ष द्यावा याची मागणी सर्व ग्रामस्थ आणि सर्व प्रवासी करत आहे. तरीसुद्धा जागृत महाराष्ट्र या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रवाशांना सांगतो की आपण सर्व सतर्क राहून ह्या गोष्टीचा निषेध करून तुम्ही ज्या प्रतिनिधी निवडून दिलेला आहे त्यांच्याकडे ही मागणी करावी की ही गावामध्ये आलेली ही जी ट्रॉफिकची लाट आहे ही कशी लांब होईल. आता काही प्रवासी तर तुम्ही बघत असाल तासोन तास आता ही बस आलेली आहे, यामध्ये पण आपण बघू शकाल की इथं अशा प्रकारच्या गाड्या लावलेल्या आहेत, पण कोणी याला वाली नाहीये. आमदार खासदार सगळे घरी बसले, कोणी कुणाला बोलायला तयार नाहीये. आता इथेच बस कल्याणची मागे भेटते, पण ही गाडी इथे लागलेली आहे, कोणी बोलायला तयार नाहीये, कोणी रिक्षा लागली आहे, सर्व सर्व प्रकारचं आहे. पण ह्याच्याबद्दल पडघा पोलीस स्टेशननी इथं एखादा हवालदार ट्रॅफिक पोलीस उभे करण्यात यावा, ही महाराष्ट्र जागृत न्यूजची मागणी आहे. आता तुम्ही बघू शकता कशी बस येतात.
आणि सदर हा प्रॉब्लेम आजचा नसून तो 10-15 सदर हा प्रॉब्लेम आजचा नसून 10 ते 15 वर्षापासूनचा आहे.
तुम्ही याच्यामध्ये एक प्रवाशांची मागणी ऐकून घ्या.
परंतु मला असं वाटतं पडघा शहराला अजून कुणी भाग्यविधाता भेटलेला नाही. जो पण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल तोच या पडघ्याचा भाग्यविधाता असेल. हा प्रवाशांसाठी म्हणतो.
आपण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघत असाल आता जिल्हा परिषद इलेक्शन आहे, लोकसभेचा होऊन तर गेला, आता विधानसभेचं इलेक्शन आलं, काय मागणी तुमची इथल्या आमदाराबद्दल? आमदाराचं लक्ष आहे का नाही या गोष्टीकडे?
नाही ना, आता ते सत्तेमध्ये सुद्धा आहेत, केंद्रात सत्ता आहे, त्यात महाराष्ट्रात सत्ता आहे. एकीकडे मेट्रोची मागणी करतात. अहो मेट्रो सोडा, मी काय आम्हाला पडघ्या ते कल्याण भिवंडी जायचे वांदे झाले. मेट्रोच्या दूरदूरच्या गोष्टी करून फायदा नाही. समृद्धी महामार्ग 3 वर्ष नाही सुरू झाला तर बनला आहे, पण इथे 20 वर्ष झालो अजून हीच परिस्थिती आहे.
ठीक आहे, आपण बघितलं असेल प्रवाशांची काय परिस्थिती आहे.
ही एक बस आलेली आहे, तर एक बस ती साधी फिरत नाहीये, तर दुसरी बस तिथे येऊन ठेपलेली आहे. काही वेळेला तर बस बाहेरूनच ते लोक फिरवतात. ही अशी परिस्थिती पडघ्यातली आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, ही गाडी इथे लावलेली आहे. याला कोण वाली आहे? हे प्रवासी बघा. तुम्हाला या, तुम्हाला ते ठोकेल वार्ता.
प्रवाशांमध्ये फार मोठा संताप आहे आणि याचा उद्रेक होऊ नये म्हणून पडघा पोलीस स्टेशननी इथे एखादा पोलीस नेमण्यात यावा अशी मागणी प्रवाशांची आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, पडघा.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.